बातमी Nitesh Rane यांनी केलेल्या टीकेसंदर्भातील. खरं तर बदलापूर घटनेनंतर अनेक आरोप प्रत्यारोप पाहायला मिळत आहेत आणि बदलापूर प्रकरणाआडून मविआचं राजकारण सुरू आहे अशी टीका Nitesh Rane यांनी केलेली आहे. Nitesh Rane यांचा घणाघात. Nitesh Rane यांनी मविआ सर मविआवरती टीका केलेली आहे. विरोधक हे बदलापूर प्रकरणामध्ये राजकारण करत आहेत. बदलापूर प्रकरणामधून मविआ राजकारण करत असल्याचा घणाघात Nitesh Rane यांनी केलाय. बदलापूर प्रकरणाआडून मविआचं राजकारण सुरू आहे असं Nitesh Rane यांनी म्हटलंय.
बदलापूरच्या घटनेचा जेवढा निषेध करावा तेवढा कमीच आहे. बलात्काराला फाशीशिवाय दुसरी कुठलीच शिक्षा मिळते कामा मिळता कामा नये ही भावना समाजाच्या प्रत्येक व्यक्तीची आहे. पण ह्याच बदलापूरच्या घटनेचं नीच राजकारण हे महाविकास आघाडीचे नेते मंडळी करताना दिसत आहे.